मागे अनेक वेळा इश्यू करायचे, तो आपला खोडद रोडचा उड्डाण पूल कुठपर्यंत काम आलंय?
नाही साहेब, खरं तर त्या माध्यमातून खरं तर खासदार साहेबांनी जे प्रयत्न केलेत आपण सगळ्यांनी पाहिले की उड्डाणपुलाची जी खरं तर जी गरज होती, खोडद जे पुढची जी हिवरे गाव आहे, खोडद गाव आहे किंवा मांजरवाडी गाव आहे, तिथून येणारे जे विद्यार्थी असेल, शेतकरी असेल किंवा येणारे जे हॉस्पिटलसाठी येणारे जे लोक, म्हणजे रोज खरं तर रोज असंख्य लोक या ठिकाणी येत असं आपण पाहिले किती किती अपघात तिथे झाले होते. आणि कोणाचं खरं तर हा विषय एक भावनेचा विषय झाला होता, कारण जे आमच्या विकास भोर यांच्या कुटुंबातील ज्या सुनबाई त्या ठिकाणी एक्सपायर झाल्या, खरं तर हा एक भावनेचा विषय झाला होता. परंतु खासदार साहेबांनी म्हणजे मला खरोखर त्यांचे ह्या माध्यमातून खरं तर धन्यवाद द्यायचे की त्यांनी ती भावना जपून या ठिकाणी परत त्याचं नवीन इस्टिमेट, नवीन डिझाईन करून परत तिथं आज ब्रिजचं काम त्या ठिकाणी होतंय. काही दिवसात कदाचित ते काम पूर्ण पण होईल.
स्थानिकांचा विरोध होता तो काय नेमकं त्यांना भरपाई वाढवून दिली का काय केलं?
नाही, खरं तर स्थानिकांचा विरोध होताच वाणी साहेब, त्याच्याबद्दल काय अपवाद नाही. परंतु आज जर आपण पाहिलं की हायवे शेवटी हा जो हायवे असतो, आता आपण मंचर बायपासने ज्यावेळेस जातो, मंचर बायपासला पण तिथं घोडेगाव चौक झाला असता, अनेक रस्त्यांचे चौक झाले असते, परंतु आज तिथले जे लोकप्रतिनिधी त्यांनी जो भविष्याचा दृष्टिकोन ठेवून जो विचार केला, शेवटी लोकांची सुरक्षितता पण महत्त्वाची. पुढे जे हिवरे आणि खोडसारखी गावे किंवा निमगावपर्यंत जो हायवे झालाय आणि त्याच्यामुळं लोकांची सुरक्षितता पण महत्त्वाची. विद्यार्थी लहान लहान लेकरं तिथं सायकल ओलांडून जे येत होते, आज निदान उड्डाण त्या जो जो ब्रिज होणार आहे त्याच्यामुळं स्थानिक लोकांचं पण व्यवसायाला काही नुकसान नाही. आपण जर पाहिलं त्या पद्धतीने व्यवस्थित त्या पद्धतीने हायवेवाल्यांनी पण काम केले. खासदार साहेबांची जी सूचना केली होती की स्थानिक लोकांना पण जास्त त्या ठिकाणी व्यवसायाला अडचणी न करता की तुम्ही त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करा. आज आपण पाहतोय की उड्डाण पुलाचं बऱ्यापैकी काम म्हणजे मला वाटतं 60-70% काम मार्गी लागलं असेल.
ठरलेल्या उंचीप्रमाणे केलं का काय ऍडजस्टमेंट केले?
नाही, त्याच्यातून निश्चितपणे मला असं वाटतं की ज्या आपल्या मोठ्या गाड्या आहेत किंवा ST bus सारख्या गाड्या,
कागदाच्या उंची म्हणजे कागदावर जेवढी उंची होती तेवढे केले का उंची कमी केली?
नाही मला सर म्हणजे याच्या संदर्भात पूर्णपणे माहिती नाही, परंतु आज जर आपण काम पाहिलं तर नक्कीच जो आपला रोजचा प्रश्न आहे म्हणजे रोज जाणारी ST आहे, नक्कीच ST त्या ठिकाणून जाऊ शकते.
आता पुणे नाशिक महामार्गाला नारायणगाव ते आळे फाटे दरम्यान रस्त्याला खूप खड्डे पडलेत. काय अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही. सुरेश वाजगे नेहमी जागृत असतात, ते पण सध्या आज स्लिपिंग मोडमध्ये आहेत.
नाही, असं काही साहेब हे नाही आहे. काय झालंय, परवाच आम्ही पुण्याला ज्यावेळेस गेलो तर काही परिस्थिती पाहिली हायवेची, तुम्ही जे म्हणताय तर आता काय आलंय, या डांबरीवर परत हे कॉन्क्रिटीकरण सेंट्रल गव्हर्नमेंट करते, केंद्र सरकार करते. तुम्ही पाहताय की एवढे पहिले चांगले डांबरी रस्ते होते, आता काही ठिकाणी परत कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी त्याचा डिस्टर्ब आलाय, बऱ्याच ठिकाणी काम करताना काही ठिकाणी अडचणी पण आल्यात. परंतु या माध्यमातून खरं तर जे हायवेचे काम पाहणारे जे अधिकारी शिंदे साहेब वगैरे असतील नक्कीच आपण त्यांना त्या ठिकाणी कळू, ज्या ज्या ठिकाणी जे खड्डे पडले त्यांना नक्कीच आपण अधिकाऱ्यांना तत्काळ कळू.
साहेब, खड्डे भरण्याचा ठेका दिला जातो, मग अधिकारी काय झोपा काढतात का? त्यांना कशाचा पगार आहे? तो सुपरविजन करत नाही का? रस्त्याने ये जा करत नाही का? तुमच्यासारखे पुढारी नेहमी त्या रस्त्याने ये जा करतात, म्हणजे सर्वसामान्य जनतेने तुम्हाला सांगितल्यावरच तुम्ही आवाज उठवणार आहे का?
नाही वाणी साहेब, तो प्रश्न नाही आहे, परंतु मला उलट खरोखर तुमच्या माध्यमातून खरं तर बऱ्याच वेळा निस्तेज झालेले जे अधिकारी असतात, कारण हायवेच्या अधिकाऱ्यांचं माझ्या मते पूर्णपणे निष्क्रिय आणि पूर्णपणे दुर्लक्ष पण आहे साहेब.
निष्क्रिय.
कारण त्याचं कारण असं की खासदार साहेबांनी वारंवार सांगून आपण पाहतोय की ज्या बायपासला ज्या स्ट्रीट लाईट आहे, चौका चौकातल्या ज्या लाईट्स आहे, बऱ्याच वेळा बंद पडलेलं आपण आपल्या अवस्थेत दिसतात. म्हणजे याचा अर्थ त्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे हायवेच्या अधिकाऱ्यांचं. परंतु ही गोष्ट किंवा ही बाब आम्ही खासदार साहेबांच्या पण कानावर घालू की जो हायवेचा जो प्रश्न आहे, आता मुळात खरं तर हा उड्डाणपुलाचा प्रश्न जो मार्ग लागतोय, खरोखर खासदार साहेबांनी त्याच्या, तुम्ही मागाशी जसं विचारलं, खासदार साहेबांनी प्रचंड मेहनत आणि ती भावना समजून घेऊन त्या ठिकाणी तो सरकारकडं, केंद्र सरकारकडं असेल किंवा गडकरी साहेबांकडे तो प्रश्न मांडून पुन्हा एकदा जो ब्लॅक स्पॉट अपघाताच्या बाबत होता तिथं आज उड्डाणपूल होते. नक्कीच पुढची जी गाव आहे हिवरे, खोडद, मांजरवाडी या सगळ्या गावांना नक्कीच त्या बाबत दिलासा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.